मित्रांनो, आजपासून श्री गणेश चतुर्थीपर्यंत 11 दिवस रोज ही सेवा करा, सर्व अडचणी दूर होतील, अनुभव घेऊन बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे आणि अगदी काही दिवसातच श्रावण महिना संपेल आणि येईल तो दिवस ज्या दिवशी गणपती बाप्पा घरोघरी मंडळांमध्ये विराजमान होतील, म्हणजेच श्री गणेश चतुर्थीचा दिवस. मित्रांनो, श्रावण महिना अगदी काही दिवसातच संपेल आणि गणपती बाप्पा विराजमान होतील तो दिवस म्हणजेच 7 सप्टेंबर शनिवारचा दिवस. यावर्षी श्री गणेश गणपती 7 सप्टेंबरला येणार आहेत. तर मित्रांनो, 7 सप्टेंबरपासून तुम्ही रोज ही सेवा करा. आजपासून किंवा उद्यापासून तुम्ही ही सेवा सुरू केली तर 11 दिवसांची तुमची सेवा होईल 7 तारखेपर्यंत. तर तुम्ही आजपासून किंवा उद्यापासूनच ही सेवा सुरू करा. कंप्लीट 11 दिवस तुम्ही ही सेवा करायची आहे किंवा कमी दिवस भरले तरी काही हरकत नाही, पण सेवा सुरू तर करा आणि गणेश चतुर्थीपर्यंत ही सेवा करा. याने तुमच्या जीवनातले सर्व विघ्न, सर्व अडचणी, सर्व समस्या, दुःख दूर होतील. विघ्नहर्ता श्री गणेश तुमचे सर्व विघ्न दूर करतील आणि तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण करतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजपासून एक वेळ ठरवून घ्यायची आहे, सकाळची किंवा संध्याकाळची, आणि त्यावेळेस आपल्या देवघरासमोर हात पाय तोंड स्वच्छ धुवून बसायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा, श्री गणेश गणपतीला प्रार्थना करायची आणि मग ही सेवा करायची. ही सेवा करताना तुम्हाला फक्त 3 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, तुम्हाला गणपती स्तोत्र एक वेळेस वाचायचं आहे, जे स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीत दिलेलं आहे. गणपती स्तोत्र एक वेळेस. त्यानंतर तुम्हाला अथर्व शीर्ष एक वेळेस वाचायचं आहे, हे सुद्धा तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवा या पोथीत दिलेलं आहे. आणि शेवटी तुम्हाला श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या नामाचा जप, या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. तर या 3 गोष्टी तुम्ही 11 दिवस करायचा आहे. 11 दिवस म्हणजेच जेवढे दिवस भरतील तेवढे दिवस करा, पण 7 सप्टेंबर श्री गणेश चतुर्थीच्या दिवसापर्यंत या 3 गोष्टी करायच्या आहे. गणपती स्तोत्र एक वेळेस, अथर्व शीर्ष एक वेळेस, श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप एक माळ. या 3 गोष्टी मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करा, नक्की तुम्हाला अनुभव येतील आणि अनुभव घेऊन बघा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.